आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरामध्ये आणि तालुक्यात विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. शहरातील कैलासवासी रत्नाबाई भीमराव जहागीरदार दिव्यांग निवासी शाळा येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहणासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार हे होते. यावेळी सर्वप्रथम भारतमातेचे प्रतिमा पूजन करण्यात आले. यानंतर ध्वजारोहण करण्यात आले. प्रसंगी सेवानिवृत्त सैनिक Praveen Badgujar, I T B P जवान नितीन मिस्त्री आणि गावातील इतर क्षेत्रातील मान्यवर तसेच शाळेचे जितेंद्र भाईदास पाटील, बापूराव ब्रह्माजी गारोळे, प्रल्हाद विठोबा दहीकर, दत्तात्रय गंगाराम मखरीचे, पिराजी राणबा गादगे, राकेश वेडू जाधव, नागनाथ प्रभाकर बडवणे, श्रीमती कविता सचिन साळुंखे उपस्थित होते. तसेच शहरातील अण्णासाहेब एन डी मराठे शैक्षणिक संकुलात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण सोहळ्यास रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा अध्यक्ष विकी चंदनानी, संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब साहेबरावजी मराठे, रोटरी क्लबचे सदस्य बाळकृष्ण बोरसे, जयपाल गिरासे, हुसेन रामशी, चंद्रशेखर पाटील, मधुकर सैंदाने, मुख्याध्यापक अमोल मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. ज्ञानोपासक शिक्षण मंडळी दोंडाईचा संचलित छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालय रंजाने येथे पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचा उत्सव ग्रामपंचायत रंजानीच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे एस सी पाटील यांनी केले. एन पी भिलाने यांनी सांस्कृतिक विभागाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. याप्रसंगी गावाचे सरपंच जितेंद्र ज्ञानेश्वर इशी यांनी ध्वजारोहण केले. शिंदखेडा तालुक्यातील भडणे येथील शेतकरी बोर्डिंग संचलित कैलासवासीय सी बी देसले विद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळी गावातून प्रभात फेरी घेऊन घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला. स्काउटर संजय कुमार महाजन आणि गायडर संगीता वेंदे यांच्या नियोजनातून स्काउट गाईडचे पथसंचालन झाले आणि ध्वजारोहण माजी सरपंच अशोक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी गुणगौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. शिंदखेडा शहरातील गांधी चौक या ठिकाणी नगरपंचायत शिंदखेडा यांच्या वतीने दरवर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा मान सैनिकास देण्यात येतो. या संकल्पनेचे जनक शिंदखेडा शहरातील गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे हे होते. परंपरेनुसार यावर्षी देखील स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा मान I T B P जवान नितीन मिस्त्री यांना देण्यात आला होता. प्रसंगी जवान नितीन मिस्त्री यांनी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे आणि संपूर्ण नगरपंचायत टीमचे आभार व्यक्त केले. यावेळी माजी सैनिक ज्ञानेश्वर गिरासे सह भूषण पवार, ईश्वर सोनवणे, महेंद्र पाटील, अशोक जाधव, जोशी साहेब, दौलत राजपूत उपस्थित होते. त्याचप्रमाणे नगरपंचायत विविध कार्यकारी सोसायटी तसेच तहसील कार्यालय शिंदखेडा या ठिकाणी देखील ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला.
वंदे वंदे. सन्मान्य व्यासपीठ उपस्थित आमचे सहकारी फौजी मित्र, तसेच शिक्षक कर्मचारी वर्ग, मुख्याध्यापक सर, आपण सर्वांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून जो मान सन्मान दिलेला आहे त्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी आहोत. आणि या हा जो क्षण आहे आमच्या जीवनातील एक क्षण आहे की आम्ही आप-, आमच्या या अशा लहान बा-, मित्रांसमोर आम्ही ध्वजारोहण केलं आहे आणि हे आम्हाला एक छातीत म्हणजे भरून आलेलं आहे की आम्ही या ठिकाणी येऊन तुमच्या समोर ये आणि तुम्ही आम्हाला ही संधी दिली. तसेच हा क्षण प्रत्येकाच्या जीवनात येत नसतो आणि मी आधीच या ठिकाणी आल्यावर सरांशी मी संपर्क केला, बोललो त्यांच्याशी की पहिले आधी ज्या वेळेस एक कोई कोणी फौजी रिटायर येत होता तर गल्लीत किंवा आपल्या घरात माहिती पडत होतं, पण आता, आता लोकांच्या मनात, आपल्या ज्या देश भारताची जी जनता आहे त्यांच्या मनात फौजींविषयी एवढं प्रेम आहे की जर कोणी फौजी रिटायर येत असेल तर सर्वात आधी गावातली लोकं त्याची, अ, स्वागताची मिरवणुकीची तयारी करून ठेवतात आणि ते आम्हाला एवढं चांगलं वाटतं. आणि ज्या वेळेस आम्ही ज-, हे जे प्रचार करतो की आम्ही सांगतो की आम्हाला शिंदखेड्यात, मी मागे दोन हजार बावीस रिटायर आलो, आमचे प्रवीण भाऊ रिटायर आलेत, नितीन मिस्त्री आता ऑन ड्युटी आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही रिटायरमेंट येतात, आमचे ज्यावेळेस कार्यक्रम आम्ही घडवून आणतो आणि ज्यावेळेस तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतो त्यावेळेस आम्हाला वाटतं की आम्ही भारताच्या सीमेवर राहून आम्ही काय काम करून आलेलो आहोत आणि ते तुम्ही जे एवढं प्रेम आम्हाला दाखवतात ते आम्हाला त्याची ती कामाची पावती वाटते. आपण शिक्षक आहात, आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी जाऊन आपण एक कुठल्याही कार्यक्रमात असा काही असा आपल्याला सगळ्यांना बोलवलं जातं, त्या ठिकाणी आपण फौजींविषयी थोडं मार्गदर्शन करावं, मार्गदर्शन पर क्लास असावेत, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. मी या ठिकाणी ट्रेनिंग वगैरे चालवायचो, गोरळे सर आमच्या बरोबर असायचे, आम्ही बघायचो त्या ठिकाणी, त्यांनी त्यांचं बी मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे की तुम्ही असं नाही असं करा, त्यांनी बी आम्हाला, अ, वेळेवर त्यांनी आम्हाला मा-, मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मागच्या वर्षी मी या, या शाळेत आपण येतच राहतो, स-, हे जे लहान मुलं आहेत आम्ही याच्यात आमचा जो ऋतिक चांगला बोलणार आहे, ऋतिकचं नाव मला आठवतंय, बाकीच्यांचं नाव, ती एक लहान मुलगी होती, हां बरोबर, ती बसलेली. हे चांगले, मी मागे त्यांना कलर कॉम्पिटिशनसाठी त्यांना चित्र वगैरे देऊन गेलो होतो, त्यांनी मला वाटतं भरलेलं असेलच. आणि असे यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण काही छोटे मोठे कार्यक्रम जर राबवत असाल तर त्यावेळेस आमची आठवण काढा. तुम्हाला कुठलीही मदत लागली आम्ही आमच्या ग्रुपतर्फे म्हणा, आमच्या जे जेवढे बी रिटायरमेंट फौजींचा जो ग्रुप आहे त्यातर्फे तुम्ही आमच्या आपल्या शाळेला मदत करायला आम्ही तत्पर आहोत. तरी शेवटी म्हणायचं एवढंच की आपसे ही इस देश की पहचान है, आपसे ही इस देश का मान है, जहाँ आपसे फूल खिलते हो दोस्तों, उस सरजमी सरजमी का नाम हिंदुस्तान. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.